सङ्कटनाशनगणपतिस्तोत्रं प्रणम्यं शिरसादेवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये प्रथम वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयकृष्णपिङ्गाशं गजवर्षं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमचं षष्ठं विकटमेवचं सप्तं विघ्नराजेन्द्रं दुर् धुम्रवर्ण तटाष्टक नवम बालचंद्रमच दशमू विनायकं एकादश गणपती द्वादश गजाननं वादशे तानी नामानी त्रिसपटेनरा न तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो विद्यार्थील विद्याधनातलप्ते धनं पुत्रा मोक्षाति लप्ते गतीं जपेत गणपती लभेत सवेत फलत सवेत्सर सवेत्सरन सिद्धीच लप्ते नात्र संशया अष्टभ्या ब्राह्मण्य वा या समर्पयत विद्या भवे सर्व गणेशस्य प्रसाद इथे श्री भारत पुराणे संकटनाशन गणपती स्तोत्र समूर्ण व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ